चांदवडमध्ये पुन्हा राजकीय भूकंप. चांदवड देवळा तालुका विकास आघाडीतील काही प्रमुख नेत्यांचा डॉक्टर राहुल आहेर यांना जाहीर पाठिंबा. शिवसेना पक्षाचे राजीनामे देत चांदवड देवळा विकास आघाडी उभी करत आपलं वेगळं अस्तित्व निर्माण करू पाहणाऱ्या महत्त्वाच्या पदाधिकाऱ्यांनी आज चांदवड देवळा परिवर्तन विकास आघाडीतून बाहेर पडत महायुतीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर राहुल आहेर यांना जाहीर पाठिंबा दिल्याचे पत्रकार परिषदेत जाहीर केले. आमदार डॉक्टर राहुल आहेर यांच्या कार्यालयात पार पडलेल्या या पत्रकार परिषदेत यावेळी भाजपा तालुकाध्यक्ष मनोज शिंदे, गणपत ठाकरे, रिपाईचे राजाभाऊ आहिरे, संदीप उगले आदी पदाधिकारी उपस्थित होते. मतदारसंघातील रस्ते, वीज, पाणी आणि पायाभूत सुविधांसाठी त्यांनी केलेले काम राहुल आहेर यांना पाठिंबा देण्यासाठी प्रेरित करत असल्याचं दत्ता आबा गांगुर्डे, श्रीराम जाधव यांनी सांगितले. पत्रकार परिषदेस दत्तात्रय आबा गांगुर्डे, श्रीराम जाधव, एकनाथ गांगुर्डे, विक्रम पगार, साहेबराव गांगुर्डे, जालिंदर बिडगर, राहुल गवारे, हेमंत केकान, माणिक बोडके, साहेबराव केकान, वैभव कासव, निवृत्ती कहे, कैलास जेजुरे, आप्पा कहे, विकास नवले, संदीप नवले, बापू कांगुणे, राहुल नवले आदी पदाधिकारी उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टी चांदवड माननीय आमदार डॉक्टर राहुलदादा आहेर यांच्या विकास कामांकडे बघून दत्तात्रय आबा गांगुर्डे हे शिवसेनेतनं चांदवड तालुका विकास आघाडीकडे गेल्यानंतर तिथे राजीनामा देऊन त्यांनी विकास कामांचा ओघ बघून महायुतीचे उमेदवार डॉक्टर राहुलदादा आहेर यांना जाहीर पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळे मी त्यांचा भारतीय जनता पार्टीचा तालुका अध्यक्ष या नात्याने त्यांचे मी स्वागत करतो.
अ, एक महिन्यापूर्वी आम्ही शिवसेना शिंदे गटाच्या राजीनामे दिले होते. अ, त्यानंतर आम्ही एक स्वतंत्र अ, गट स्थापन केला होता, चांदवड देवळा विकास आघाडी म्हणून. अ, त्या आघाडीतर्फे एका अपक्ष उमेदवाराला पाठिंबा दिला दिला गेलेला होता. पण अ, माझ्यासोबत असलेले माझे सहकारी मराठा क्रांती मूक मोर्चा, अखिल भारतीय छावा संघटना आणि हिंदू जन आक्रोश मोर्चामध्ये काम करणारे माझे सहकारी होते. तर त्या सहकाऱ्यांना ती गोष्ट आवडली नाही. त्या सर्वांचा विचार घेऊन आज वीस ते पंचवीस पदाधिकारी चांदवड देवळा मतदारसंघाचे लाडके आमदार डॉक्टर राहुल आहेर यांना आम्ही जाहीर पाठिंबा देत असो देत आहोत आणि त्यांच्यासोबत काम करण्याला आजपासून सुरुवात करत आहोत.
तालुका विकास आघाडीतनं बाहेर पडले आणि महायुतीचे उमेदवार डॉक्टर राहुल दादा आहेर यांना तुम्ही पाठिंबा देत आहे. तुम्ही भाजपमध्येच प्रवेश करताय की फक्त बाहेरून पाठिंबा देताय?
अ, आम्ही सोबत राहून पाठिंबा देतोय, बाहेरून नाही देते. आणि दुसरी गोष्ट, सध्या तरी आम्ही अ, पक्षप्रवेश करत नाहीये.
निवडणूक झाल्यानंतर
तुम्ही चांदवड देवळा तालुका विकास आघाडीतनं बाहेर पडून डॉक्टर राहुल दादा आहेर यांना पाठिंबा दिला असं मग तुम्ही पाठिंबा दिला की भाजपमध्ये प्रवेश केला?
जाहीर केलं. अ, त्यावर आम्ही अ, आमदार साहेबांशी चर्चा करून अ, विचार करू. सध्या आम्ही अ, पाठिंबा जाहीर केला आहे.
जय महाराष्ट्र. मी श्रीराम जाधव, चांदवड देवळा विकास आघ आघाडीचा मी समन्वयक होतो, पण त्या ठिकाणी आम्हाला काही मतभेद पटले नाही आणि दादांचे दहा वर्षामध्ये केलेले कामं, या दहा वर्षामध्ये दादांनी अनेक योजनाला, शेकडो योजना शेतकऱ्यासाठी, महिलांसाठी आणि तळमळीनं काम केलेलं आहे. त्यांच्या कामावरती मोहित होऊन आम्ही चांदवड देवळा विकास आघाडीमध्ये राजीनामा देऊन दादांच्या पाठीमागं उभे आहे. कारण दादांच्या प्रेमापोटी आम्ही सर्व या ठिकाणी आलेलो आहे. आणि दादांनी जी लाडकी बहीण योजना असेल किंवा पी एम किसान योजना असेल, शेतकऱ्याच्या जे खात्यावरती जे डायरेक्ट पैसे आले ही योजना असेल किंवा आपल्याला आता लाईट बिल शेतकऱ्याला माफ झालं, अशा एक ना अनेक योजनांच्या माध्यमातून जे सरकार काम करतंय, या सरकारच्या प्रेमाला मोहून आम्ही जी विकास आघाडी स्थापन केली होती, त्या विकास आघाडीचं काही आमचं कोणी गॉडफादर नाही आहे, काही नाही. स्थापन करणारे आम्हीच होतो, ती संपवणारे आम्हीच आहे आणि ती संपवणार बी आम्हीच आहे. त्यामुळं आम्ही आता दादांच्या पाठीमागं तन मन धनाने आजपासून दादांच्या पाठीमागं राहू. जय महाराष्ट्र.
Lokmanya twenty four न्यूजसाठी सोमनाथ जाधव, चांदवड.